अ, नमस्कार.
हॅलो गाईस, तर आपण आलेलो आहोत आज C S M U मध्ये माझ्या कॉलेजला. आज फेस्ट आहे, तर तुम्ही बघू शकता आपले सगळे मित्रमंडळी आलेले आहेत इथं. आपला दिनू पण आहे आज, क्यूट दिनू, साहिल आहे, ओजस आहे, भुके आहे आणि आपला श्री पण आलेला आहे आज ब्लॉग मध्ये आणि आभ्या पण आहे. आणि आपण अशा प्रकारे C S M U ला आपण एन्जॉय करूया, बघूया पुढे काय विषय होतो ते. Stay tuned guys.
काय म्हणतोय, हे असे अडवून देतात, कोण जातोय कडे.
तर श्रेयस तळपदे येत आहे आणि आता एंट्री होत आहे श्रेयस तळपदेची. तर आपण बघूया आता.
काय रे, खुर्च्या फेकू तिकडं.
टाका मंडप, टाका डोक्यात.
सिरियस विषय काही.
नाच ना ए ओजस. या दोघांना आता कॉलेज. ए नाच, दोघांनी नाच. तर अशा प्रकारे आमचा C S M चा असा नाच गाण्यांचा कार्यक्रम संपलेला आहे. मी आणि ओजस आता घरी जाणार आपण आणि घरी जाऊन गप झोपणार. लय नाचलोय. ओजस नाही, थोडा थोडा नाचला केलेला आहे आणि आली नाही.
थोड्या वेळासाठी आम्ही सगळ्यांना एंटरटेन केलेलं आहे, पण जी मजा पाहिजे होती ना ती तशी आली नाही. फक्त आमच्या सात आठ पोरांनी ग्रुपनी मजा केलेली आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण बॅक साईड ग्राउंडची पूर्ण मचवलेली आहे आम्ही.
हा, मचवलंय मचवलंय हो, शंभर टक्के.
मारामारी. भावांनो भावांनो या ह्याच्यामध्ये नेहमी अशी फायटिंग होतच राहते, भांडणं झालीच पाहिजे शंभर टक्के.
तर हॅलो गाईज, आपल्या कॉलेजच्या इव्हेंटला बघितलं की खूप मजा केली, धमाल केली आणि अ, येतानाचं शूट मी करू नाही शकलो, कारण की मी खूप दमलेलो. गाडी चालवत आलो, दिन्या पूर्ण झोपून गेलाय आणि अशा प्रकारे एंडिंग महत्वाचा होता, त्यामुळे एंड करतोय व्लॉग. हे व्लॉग येत राहतील, तर तुम्ही नक्की जर व्लॉग बघितला असेल, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉन आहे तिकडे हिट करा आणि असेच चांगले चांगले एंटरटेनमेंट व्लॉग तुम्हाला येत राहतील. त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.